आणि अध्यक्ष महोदय, आज मला बरं अ, संधी आहे, सन्माननीय अर्थमंत्री या ठिकाणी बसलेले आहेत. ते पहिल्यांदा अर्थमंत्री ज्यावेळी एकोणीस साली आमचं सरकार असताना झालं त्यावेळी त्यांनी घोषणा केली होती की दोन लाखाच्या वर ज्याचं कर्ज आहे त्यालाही आम्ही कर्जमाफीची योजनेत आणू. आज संधी आहे त्यांना, पुन्हा एकदा त्यांना अर्थमंत्रीपद मिळालेलं आहे. त्यांनी महाराष्ट्रातल्या दोन लाखापेक्षा जास्त कर्ज ज्यांचं आहे त्यांच्यासाठी ही योजना त्वरित लागू करावी. आणि कर म्हणजे काय, त्यांनीच घोषणा केलेली आहे, आम्ही सगळ्यांनी आग्रह केल्यानंतर की पन्नास हजारापर्यंत रेग्युलर कर्ज भरणारा जो शेतकरी आहे त्याला पन्नास हजार रुपयापर्यंत आम्ही कर्ज अनुदान देऊ. अध्यक्ष महोदय, काही भागात मिळाले, मिळालेलं नाही असं मी म्हणणार नाही, पण जवळपास साठ सत्तर टक्के लोकांना मिळालेलं नाही. मी थोडीशी माहिती घेतली, रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपयाचं अनुदान द्यायची घोषणा आपली दोन हजार एकोणीस वीस सालाची, आज तेवीस साल आहे, चोवीस साली निवडणूक आहेत. अध्यक्ष महोदय, अर्थमंत्र्यांना माझी विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत दोन लाखाच्या वरच्या शेतकरी जे कर्जात अडकलाय त्याला सोडवण्याची एक योजना या अधिवेशनात त्यांनी जाहीर करावी.